Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. उन्हाने अत्यावस्थ झालेली घार बारा दिवसाच्या उपचारानंतर घेतली गगनभरारी. सोलापूर, दिनांक दोन मे रोजी हुतात्मा मंदिर परिसरात एक घार जमिनीवर निपचित पडलेल्या अवस्थेत आढळून आली. हुतात्मा मंदिरचे व्यवस्थापक यांनी सदर घटनेची माहिती वाईल्ड लाईफ केअरचे सदस्य वन्यजीव प्रेमी प्रवीण जेऊरे ह्यास कळविली. तात्काळ घटनास्थळी जेऊरे व तेजस म्हेत्रे, आभास कमलापुरे, यश माडे, निखिल म्हेत्रे संस्था सदस्य पोहोचले. घारीची तपासणी केली असता घार अत्यंत अशक्त होती. घारीला पुढील उपचारासाठी अनिमल राहतकडे आणण्यात आले. डॉक्टर आकाश जाधव यांनी घारीची तपासणी करून उपचार केले. पूर्णपणे घार नीट होण्यासाठी बरेच दिवस लागतील कसे सांगितले. सोलापूर वन विभाग घटनेची माहिती दिली. बारा दिवस घारीस योग्य खाद्य व औषधे देण्यात आली. घारीची काळजी नियमित वन कर्मचारी सचिन पुजारी व तेजस म्हेत्रे यांनी घेतली. घारीच्या पंखात बळ येताच दिनांक चौदा मे रोजी तिला पिंजऱ्यातून बाहेर काढण्यात आले. मैदानात सोडताच घारीने थोडा वेळ टेहाळणी करून निसर्गात स्वतंत्र जीवन जगण्यासाठी गगनभरारी घेतली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.